कसे आहात मित्रांनो? तर मी आता चाललो आहे संत तुकाराम महाराजांचं गाथा मंदिर या ठिकाणी आणि मी आता बसलो आहे रिक्षामध्ये. बघू शकता, देहू रोडने आहे आता मी सध्या. तर रिक्षा निघायला अजून 5-10 मिनिटं आहे. बघू काय होतंय. आज त्यांच्याशी चांगलं बोलणं करू, बघू बोलून काय बोलतात, कसं काय काय होतंय बघू. मी पहिल्यांदाच देहूला गाथा मंदिर बघायला चाललोय. मला रस्ते माहीत नाही आहे, त्यामुळं मी रिक्षामध्ये बसलोय. त्यांनी मला मागच्या सीटावर बसवलं, पण मला मागच्या सीटावर बसून मी निसर्गाचा आनंद घेत होतो. माझ्या डोक्यात एकाच वेळी खूप साऱ्या गोष्टी चालू होत्या. मी देहूच्या येशीतून आत पोहोचलो. आत शिरताच माझ्या अंगात एक वेगळी स्फूर्ती आली होती. तर मित्रांनो, मी आता आलो आहे देऊ गावामध्ये आणि इथून कमीत कमी 1 किलोमीटरच्या अंतरावरती अजून गाथा मंदिर आहे. मी रिक्षामधून उतरून चालू लागलो. काका, गाथा मंदिरात जायला आणि तिथून आल्यानंतर अजून काय काय बघू मी?
हा, सरळ जायचं.
म्हणजे गाथा मंदिर झालं, अजून कुठं कुठं मंदिर आहेत नाही ते बघितले पाहिजेत नाही?
तुकाराम महाराज मंदिर पाहिलं ना?
नाही, मी आता इथं बसने आलोय आणि आता इकडे गाथा मंदिरात चाललोय मग.
आता वर गाथा मंदिर आहे, त्या वर चौक लागतो, चौकाच्या पुढे जायचं आणि तिकडे वळायचं असं.
हा, आणि अजून काय काय बघू?
तिकडे खाली तुकाराम महाराज मंदिर आहे.
पुढे आहे का पार ते?
चौकाच्या पलीकडे बस.
तिथून बस भेटेल ना? बरं बरं, चालतंय. तर मित्रांनो, आता मी इथं काकांना विचारलं आहे नक्की कुठून कसं जायचं आणि इथं कोणते कोणते मंदिरं नक्की बघितली पाहिजेत, कारण काय चुकायला नको आपलं. मला त्या काकांनी कसं जायचं ते सांगितलं, पण प्रवासात भूक पण खूप जास्त लागली होती, त्यामुळं मी वडापाव खायला घेतला. तर मित्रांनो, आता देऊ गावातून मी पुढं चाललो आहे. मस्त पैकी 2 वडापाव खाल्ले 30 रुपयाचे, एकदम स्वस्तात मस्त. मला लांबूनच गाथा मंदिर दिसू लागलं होतं. तर मित्रांनो, मी आता येऊन पोहोचलो आहे गाथा मंदिराजवळ. तुम्ही माझ्या मागं बघू शकता, सफेद संगमरवरी दगडांमध्ये खूप असलेलं हे गाथा मंदिर. आणि आता आपण त्या जाऊन मस्त पैकी दर्शन वगैरे घेऊन ब्लॉग बनवूया. तर मित्रांनो, पहिलंच गेटच्या आतमध्ये येताना चप्पल बाहेर काढावे लागते. चप्पल बाहेर काढून मी आत शिरलो. 2 मिनिटं तर मी भव्य संगमरवरी दगडामध्ये बनवलेल्या दगडांकडेच बघत उभा राहिलो. मंदिराच्या आत शिरताच भक्तांची गर्दी दिसत होती.
त्यांनी मला एक वॉर्निंग दिली. त्यांनी मला आतमध्ये शिरताना सांगितलं की फोटोज व्हिडिओज काढायला बंदी आहे, तरी पण मी काढायचा प्रयत्न करतोय. आत शिरताच तुकोबांचं दर्शन घेतलं. आतमध्ये प्रत्येक भिंतीवर वेगवेगळे अभंग लिहिले होते. मी काही शिड्या चढून वरती गेलो. वरून मी संत तुकोबांना बघून त्यांचा इतिहास आठवायला लागलो. या भव्य मंदिरात मी स्वतःलाच हरवून बसलो. तर मित्रांनो, मी आता इथं आलो आहे मंदिरामध्ये. एकदम सुंदर असं वातावरण आहे, भक्तिमय वातावरण आहे इथं. आणि इथं आल्यावरती खूप भारी वाटतं आणि इथून निघावं असं वाटत नाही, असं इथं वातावरण आहे. आणि खूप जास्त सुंदर आहे इथं मंदिर आहे आणि दर्शनासाठी इथं खूप लोक आलेली आहे. मी तुकोबांना समजण्यासाठी एका माऊलींशी गप्पा मारायला लागलो. तर मित्रांनो, मी आता आलो आहे इथं गाथा मंदिरापाशी आणि इथं मला हे काका भेटलेत. तर काकांसोबत आता मी संवाद साधत होतो, ते सांगत होते मी इथं रोज येतो. काका, तुम्हाला इथं येऊन कसं वाटतं? रोज रोज येता तुम्ही इथं, कसं काय?
चांगलं मस्त शांत वातावरण आहे ना, चांगलं करमत हे होतं.
<laughs> तुम्ही पहिल्यांदा इथं आले होते म्हणजे तेव्हा कसं होतं, आता कसं वाढलंय, डेव्हलपमेंट कसं काय इथं?
हम्म. हो ना, आता चांगलं वाढलं ना, पहिलं एवढं नव्हतं. आता
अरे
माणसं ते पब्लिक चांगले भरपूर आले.
माणसं पण आता जास्त येत असतील इथं.
हो, आता जास्त येते.
अजून इथं मंदिरापाशी भरपूर. आणि तुम्हाला जर आज जर सांगायचं असेल, जर समजा आता आमच्या पिढीला आम्हाला काही एवढं माहित नाही, तर तुम्ही काय सांगशाल?
नाही ना. हा, ते मग चांगलं आहे ना.
तुम्हा
हे गाथा बुडवलेला आहे पाठीमागं.
हा
तुकाराम महाराजाचा गाथा बुडवलेला आहे.
हा, म्हणजे तुम्ही माहिती देता का इथं मंदिराची पूर्ण, म्हणजे सांगता का जरा
सगळं नाही ना सांगता येत जरा.
मंदिराचं काय माहिती द्या ना मला थोडीशी.
तुकाराम महाराज लय होते पुण्यवान. इथं काही कोणाला दान करायचे, काही हे करीत नव्हते, कोणालाच नको म्हणत होते, काही काही द्यायचे कोणाला बी.
Okay okay,
होते लय त्यांची भक्ती, लय त्यांची श्रद्धा होती ना.
अच्छा,
आता तेवढे लोक करीत नाहीत ना, त्यांच्या इतकं कोण नाही करीत.
हा तेवढं आहे, आपल्याच्यानी पण नाही व्हायचं तेवढं.
हो, असं.
त्याला 2000 एकर शेती होती. एक ते लोकाला दान केली त्यांनी सगळे 2000 शेती.
2000.
आता बघा, 2000ची शेती.
हा.
त्यांनी लोकाला दान केली सगळे. एक त्यांनी काहीच नाही ठेवलं.
माहिती.
आता त्यांच्या गावात घर आहे बघा.
कुठं गावामध्ये पण घर आहे का महाराजांचं?
हो, त्यांचं घर आहे ना गावात.
हा, मग जाताना जातो मग तिथं.
हो, इकडे ते कमान आहे, त्या कमानीच्या मध्ये घर आहे बघा त्यांचं.
हा, कोणती ती सुरुवातीला येताना कामान आहे का इथं गावामध्ये पण एक कामान आहे?
इकडे वळतानी.
अच्छा, मग मेन रोडनी आता नाही आतमध्ये?
हा, मेन वळतानी अलीकडे डाव्या हाताला जायचं.
हा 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 हा.
आणि त्या कमानी त्यांचं घर आहे तिथं.
ओके ओके, मग जाताना जातो तिथं.
हो, ते मी तिकडे जात असतो ना सकाळून.
हा, म्हणजे तुम्ही रोज सकाळचं तिकडे जाता, संध्याकाळी इकडे येता.
हो. हा, सकाळून तिकडे आणि दुपारून इकडे यायचं. हो.
हा हा हो. आणि तसं काय करता तुम्ही म्हणजे अजून काय करता?
हां. काय नाही करीत, इकडे दर्शन घ्यायचं, तिकडे बसायचं, तिकडे बसायचं. वळून पुन्हा वैकुंठ मंदिर आहे, त्याच्यात जात असतो.
वैकुंठ मंदिर कुठे आहे? इथंच आहे का पुढे आहे ते पण?
आणि इथं वाटायलाच आहे.
हा का, म्हणजे सगळं रस्त्यालाच आहे का?
हो, इकडे दोन्ही मंदिरं वाटायलाच आहेत.
ओके ओके. हा, चालतंय, मग जाताना जातो आज.
हम्म. इथे वैकुंठ मंदिरातून इकडे इथे तुकाराम ते वैकुंठाला गेलते ना.
हम्म.
हां.
ते मंदिर आहे काय?
हो, ते मंदिर आहे वैकुंठ मंदिर.
म्हणजे तुम्ही खूपच जास्त भक्ती करताय देवाची.
हो, तेच मंदिर आहे.
<chuckles>
इकडे बीजीला गर्दी असते बीजीला.
बीजला.
हो, बीजीला लयच गर्दी.
हा, आता होऊन गेली का आता यायची?
हा, हो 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 होऊन गेले आणि ती 8-9 महिने राहिले, शिमग्याकरता असते बीज.
अच्छा, मग होळीच्या टायमाला का?
होळीच्या टायमाला.
अच्छा, मग हा तवा एक गर्दी असेल.
हो, ते कमानीपासून येतो सरळ हे जाम असतं.
हा हा.
आता वाहनं येऊन देत नाही, काय नाही तिकडे.
हम्म हम्म हम्म.
आता नुसते माणसंच असते.
हा, तवा तवा ते आहे.
हो.
तुम्ही म्हणजे आता दुसरं काम काय करता घरी?
काहीच घरी नाही काम. एक हे बघा नात, तिला शाळात नेऊन घालायचं.
हा.
शाळा सुटायच्या टायमाला तिला आणायला जायचं, तेवढंच काम.
मग <chuckles> घेऊन यायचं न सोडवायला जायचं आणि घेऊन यायचं बस.
हा, सोडायला जायचं. हा.
आणि मंदिरात येऊन मस्त पैकी बसायचं.
हा, तिला शाळात नेऊन घातलं की मंदिरात येऊन बसतो.
मस्त. मस्त आहे मग तुमचं.
आणि शाळा सुटायच्या टायमाला तिला आणायला जायचं, एवढंच काम करतो.
यार भारी आहे यार. तुमची आणि लाईफ मस्त आहे, नो टेन्शन.
हो, नो टेन्शन.
हा ना, चालतंय, तुम्ही भरपूर माहिती दिली त्यामुळं.
हम्म.
त्यांच्याशी गप्पा मारताना मी त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करत होतो. तर मित्रांनो, आत्ताच त्या काकांनी मला खूप सारी इन्फॉर्मेशन दिली आणि आता त्यांनी सांगितलं की इथं खंडोबा माळ मंदिर आहे, तिथं तुकाराम महाराजांचं मंदिर आहे, तिथं जाऊन ये. बघू जर टाईम भेटला तर, आणि रिक्षा जर जात असेल तर नक्कीच जायचा प्रयत्न करेन मी. ते काका सांगत होते की मी प्रॉपर तसा बीडचा आहे आणि मी इथं झाले 4-5 महिना आलेलं. त्यानंतर मी इंद्रायणीकडे बघत बसलो होतो आणि स्वतःलाच काही प्रश्न विचारू लागलो.
तर मित्रांनो, आतमध्ये जायला बंदी आहे, त्यामुळं आता आपल्याला इथं आतमध्ये जाता नाही येणार. हेच ते ठिकाण आहे जिथं तुकाराम महाराजांच्या गाथा सोडण्यात आल्या होत्या. हीच ती इंद्रायणी नदी. इथं मस्त तिला पूर आलेला आहे. पूर आलेला म्हणजे आता पावसाचं वातावरण, त्यामुळं पाणी भरपूर आलेलं आहे इथं. आणि एकदम सुंदर असं वातावरण आहे इथं, एकदम भारी वाटतं इथं आल्यावरती. लुक, इथं जे काका बसले त्यांच्याशी थोड्याशा गप्पा मारल्या आणि त्यांनी सांगितलं थोडीशी माहिती इथलची. भारी वाटते आता इथं. तर मित्रांनो, आताच आपण इंद्रायणी नदीच्या पात्राच्या जवळ गेलो होतो आणि तिथं आतमध्ये जाण्यास बंदी होती, कारण खूप जास्त पाणी वाढलं होतं. त्यामुळं आता आपण परतीच्या मार्गाला चाललोय.
मी आता गावातल्या वैकुंठ मंदिराकडे जायला निघालोय.
काका, इथं ते गावात मंदिर आहे ते कुठे? इथून कसं जायचं? आत इथून असं आतमध्ये हे या येशीतून. तुम्ही आता कुठे तिकडेच चालले होते का मंदिराकडे? बरं बरं, चल.
काकांनी सांगितलेल्या रस्त्यावरून मी वैकुंठ मंदिरात येऊन पोचलो.
तर मित्रांनो, माझ्या मागं बघू शकता, हे आहे तुकाराम महाराजांचं मंदिर. जिथून तुकाराम महाराज वैकुंठाला गेले ते इथं मंदिर आहे. आणि माझ्या मागं बघू शकता, हे आहे एक सुंदर असं वडाचं झाड आहे. आणि इथं प्रत्येक याच्यावरती एक एक श्लोक लिहिलेला आहे.
दर्शन घेतल्यावरती मला प्रसाद भेटला आणि काही टाइम मी तिथंच थांबलो. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा.
आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, आता नाही येणे जाणे, बंद झाले बोलणे.